आपण जे दृश्य पाहत आहात ती दृश्य आहे धाराशिव जिल्ह्यातील. धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. यात उमरगा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसाची नोंद झाली. अवघ्या दोन तासात ओढ्याला नाल्यांना पूर आला. धाराशिव शहरासह जिल्ह्यात काल देखील पाऊस झाला होता. आज सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस झालाय. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यात तर ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. उमरगा शहरासह तालुक्यातील कदेर, एकुरगा, नारंगवाडी आणि गुंजोटी गावात मुसळधार पाऊस पडलाय. कदेर गावात पाणीच पाणी झाले असून गावात जाणारा रस्ता बंद झालाय, तर गुंजोटी गावातही पाणी शिरलं आहे. कोरेगाववाडी येथे जाणाऱ्या पुलावर पाणी वाहत आहे, यामुळे वाहतूक खोळंबली आहे. दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मान्सूनचं आगमन झालंय, तर काही जिल्ह्यांमध्ये मान्सूनपूर्व पाऊस पडत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने धुमाकूळ घातलाय. या पावसामुळे उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना मात्र दिलासा मिळालाय, तर बळीराजा देखील शेतीच्या कामाला लागला आहे. या पावसामुळे काही ठिकाणी नद्यांना पूर देखील आला आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.